मध्ये मी आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण सर्वांनी मिळून महाराजा यशवंतराव होळकरांच्या वरती या देशातला आणि जगाच्या पाठीवरचा पहिला ऑडिओ व्हिडिओ पोवाडा तयार केला 2011 मध्ये. त्या कार्यक्रमास देखील प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित होते ते मध्य प्रदेशातील इंदोरहून आलेले, म्हणजेच अहिल्याबाई होळकरांच्या नगरीतून आलेले आदरणीय विठ्ठलराव गावडे साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची ख्याती ही आहे की दिल्लीमध्ये जो संसदेच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकरांचा पुतळा बसवण्यात आला होता, बसवण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी मध्य प्रदेशातून केंद्र सरकारनं जे सन्माननीय निमंत्रित केले होते त्यामध्ये विठ्ठलराव गावडे होते. आणि आपल्यासारखे समाज बांधव ज्यावेळेस मध्य प्रदेशात इंदोरमध्ये जातात, महेश्वरीला जातात, भानपुऱ्याला जातात, त्यावेळेस एकच नाव सर्वांच्या ओठावरती असतं, ते म्हणजे विठ्ठलराव गावडे. कारण ते आपला काम धंदा सोडून महाराष्ट्रातून आलेल्या सर्व समाज बांधवांना हा सारा इतिहास समजावून सांगण्याचं, ते फिरून दाखवण्याचं ते काम करत असतात. तर असे सर्व विठ्ठलराव गावडे यांना निमंत्रित करतो की त्यांनी या परिसंवादाची सुरुवात करावी आणि पुण्य इंदोरमध्ये जो होळकरांचा इतिहास आहे त्या इतिहासाच्या अनुषंगानं त्यांनी आपल्याला माहिती द्यावी. कारण या परिसंवादाचं नावच आहे आदिवासी धनगर समाजाचा इतिहास.
सर्व धनगर उपस्थित येथे आहेत. मी या सर्वांच्या बरोबरच आजचे सर्व आयोजक विभिन्न पदावरून या सकाळपासून जवळजवळ 7-8 वाजेपासून सतत ज्या मंडळींनी हा प्रकल्प, ही योजना आखली आणि त्याचं क्रियान्वयन करून आपल्यासमोर मांडलं आणि एक नवीन संदेश प्रत्येकाच्या हृदयात पोचवला की आदिवासी धनगर समाजाचं एक अधिवेशन अगदी पहिल्यांदाच आपण साजरं करतो आहोत. आणि हे साजरं करताना एक पृष्ठभूमी ती तयार केलेली आहे. पृष्ठभूमी या अर्थाने की आता पुढे सतत धनगर समाज, आदिवासी धनगर समाजाचं प्रत्येक वर्षी किंवा काही पिरियड आखून ते करत राहतील. ही एक महत्त्वाची आणि आजच्या स्थितीला अनुसरून आणि अनुकूल असं एक वातावरण निर्माण केलं आहे. तर हे वातावरणच सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या या संपूर्ण सकाळपासून आजपर्यंतच्या होणाऱ्या प्रभावामुळे हा एक मनामध्ये एक एक हलकासा एक बिंदू निर्माण झालेला आहे की आता धनगर समाज आणि आदिवासी धनगर समाजाविषयीची माहिती पुढे पुढे वाढत जाईल आणि जे काही इकडचे तिकडचे राहिलेले प्रसंग असतील किंवा कार्य असतील ते होत राहील. माझ्याकडे आत्ता जो अमोलजींनी सांगितलं की आदिवासी धनगर समाजाविषयी बोलायचं, अजूनपर्यंत आपण हे पाहिलं की ज्या लोकांनी इथे काही कार्य केलेली आहेत, तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो की माझे 5वी, 6वी, 7वी आणि 8वीमध्ये असताना जे क्लास टीचर होते, क्षत्रिय धनगर सेवा संघ नावाची 1935 मध्ये झालेली ही संस्था होती. त्या संस्थेमध्ये ज्या व्यक्तीने सायंकालीन शाळा काढून मुलांना शिकवण्याचे प्रयत्न केलं, त्यांच्याबरोबर मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि त्याच व्यक्तीने 1955-56 साली एक मोठं पुस्तक तयार केलं होतं आणि ते पुस्तक किती जाड होतं हे ज्याची कल्पना देतो की दोन काय म्हणतात त्याला, ताव आम्ही तिकडे म्हणतो म्हणजे हां, तर त्या पुस्तकामध्ये 30 ओळी असायच्या. त्या पुस्तकातून त्यांनी 60-60 ओळी लिहून हे जाड पुस्तक तयार केलेलं होतं. आणि क्षत्रिय धनगर सेवा संघाने इतकं मोठं पुस्तक प्रकाशन करण्याची ते आपण सांगितले की भाई इतकं मोठं प्रकाशन तर नाही करू शकत, म्हणून 1960 साली त्या पुस्तकाचं संक्षिप्त रूप आदिवासी धनगरांचा इतिहास हा लिहिलेला होता. आणि 1960चं एक पुस्तक, ते पुस्तक माझ्याकडे दोन्ही ओरिजिनल माझ्याकडे आहेत, पण मी इथे फक्त त्याचं छोटं संस्करण आहे, त्याचं फोटोकॉपी आणलेली आहे फक्त दाखवण्यापुरती. ती वाटले तर मी पुस्तक ते माझी अशी स्वतःची इच्छा आहे की ते पुस्तक करावं. हा सर्व भाग मी याकरता सांगतोय की त्यांनी जे पुस्तकात लिहिले ते असं आहे, पृथ्वीचा गोळा, सूर्याचा गोळा उठा, सतत फिरत होता, तुकडे झाले, थंड होत गेला, पृथ्वी बनली, पृथ्वीवरून उत्कीर्ण आणि काही जीव निर्माण झाले, आपल्या झाडं झुडपं तयार झाली आणि तो जीव म्हणजे थोडासा समजदार होता, तो होता मानव. मानवाने पहिल्यांदा जे कार्य केलं की क्षुधा शांती करता तो शिकार करू लागला. शिकारीमध्ये असं वाटायला लागलं की हे जर आपण असं यांना सर्वांना खाऊन टाकलं तर हे काय होणार, म्हणून त्याने नवीन पद्धत आत्मसात केली. तो मेंढपाळ झाला, गोपाळ झाला किंवा जे काही पशु होते त्यांचं पशुपालनाचा व्यवसाय केला. त्याच्यानंतरही त्याला असं वाटलं की नुसतं याने होणार नाही, म्हणून एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला असं एक देवाणघेवाण करून त्याची वृद्धी करत गेले. आणि हा एका प्रकारे नुसता आपण म्हणू की ज्याला वैश्य म्हणतात ना, की आज मी हे उत्पन्न केलं, याला विकून दिलं, त्याने आणलं, याला विकून दिलं, तर तो एक नवीन निर्माण केलेला वैश्य निर्माण झाला. आणि या सर्वांचं करून जे काही निर्माण झालं तर ते त्यांनी पुष्कळ सारं सुमेरियन, इजिप्त आणि इतक्या इतक्या सर्व याच्यामध्ये खूप लिहिलं आहे. मी त्याच्यामध्ये जास्त डिटेल्समध्ये जात नाही आहे. आणि मग नंतर त्यांनी एवढं सांगितलं की जेव्हा 1920मध्ये हडप्पा आणि मोहनजोदारोची सभ्यता आली, त्याच्यानंतर मात्र थोडंसं परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनाचं रूप अलीकडच्या या काळामध्ये आपण सर्वांना पाहत आहात. आत्ता सकाळपासून इतक्या वेळेला ते पुन्हा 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 झालेलं आहे की त्याची पुनरावृत्ती करणं मला आवश्यक वाटत नाही. आता मी मुळात या प्रश्नावर येतो की आता मला सांगितलं की हे याच्याविषयी सांगा, पण मी चर्चा करताना सोनवणे साहेबांनी आणि यांच्याबरोबर सांगितलं होतं की अजूनपर्यंत जातीने काय केलं याची माहिती किंवा त्या रानटी असलेल्या स्थितीत असलेल्या लोकांनी काय केलं त्याबद्दल. पण आता मी थोडासा दुसरा अँगलने त्याला हे सांगतो की मल्हारराव, यशवंतराव, अहिल्याबाई, तुकोजीराव, दुसरे तुकोजीराव, हरिराव किंवा इतर जी राजकारणी मंडळ होळकर घराण्यातील होतील त्यांनी काय काय केलं आणि कसं केलं आणि ते आपल्याकरता कसं लाभान्वित झालेलं आहे आणि त्यांनी का केलं आणि कसं केलं याबद्दलची एक संक्षिप्त आणि जुजबी माहिती देतो. आणि याच्यामध्येच त्यांनी एवढं सांगितलं होतं, अमोलजीशींची जेव्हा गोष्टी झाल्या तर ते म्हणे का बाकी इतकं सर्व न सांगताना फक्त 2-3 ठिकाणचीच आपण माहिती द्याल तर जास्त महत्त्वाचं होईल. तर एक आहे महेश्वर, दुसरं इंदूर आणि तिसरं भानपुरा रामपुरा, रामपुरा भानपुरा म्हणतात त्याला, त्या ठिकाणची माहिती. तर मी सर्वात अगोदर पुण्यश्लोक प्रातस्मरणीय देवी अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी सांगतो. त्यांचं महेश्वर हे मुख्य स्थान. तुम्ही हे पहा की महेश्वराच्या अगोदर शासकीय रूपाने चोळी नावाचं जस्ट अपोजिट जे गाव होतं ते मुख्यतः केंद्र होतं. परंतु जेव्हा अहिल्याबाईंनी इकडे चांदवड आणि तिकडे सर्व दूर सोडून जेव्हा त्या सम्राज्ञी झाल्या किंवा राणी झाल्या तेव्हा त्यांनी आपलं स्थान महेश्वरला निवडलं. आता महेश्वरला का निवडलं याच्याविषयी आपल्याला कदाचित माहिती असेल की महेश्वर ही महिष्मती नावाची होती, राज्य होतं, ते छोटंसं गाव होतं. तिथे हैहय वंशीय सुद्धा होते, कलचुरी वंशीय सुद्धा होते आणि मंडन मिश्र आणि शंकराचार्यांचा जो संवाद झाला आपसामध्ये, आपण हे म्हणू शकतो की एक दुसऱ्यांच्या विषयी चर्चा झाली, एक दुसऱ्याचे प्रश्नोत्तर झाले, ते स्थान सुद्धा महेश्वरच. प्रसिद्ध रेवा, रेवा हे नाव कदाचित तुम्हाला माहीत असेलच, म्हणजे नर्मदा. या ही रेवा नदी कुमारी आहे अशी मान्यता आहे, म्हणजे ती पवित्र आहे, हा त्याच्यातला भाग आहे, म्हणून अहिल्याबाईंनी ते स्थान निवडलं. इतकंच नव्हे तर अहिल्याबाई या शिवभक्त होत्या, धर्मनिष्ठ होत्या. या दृष्टिकोनातून सुद्धा जर पाहिलं तर त्यांनी अशा पवित्र नदीच्या ठिकाणी आपलं वास्तव्य निर्माण केलं, एक महल बनवला. ही जी गोष्ट आहे ही महेश्वरची. आता ही गोष्ट वेगळी आहे की ते महेश्वरामध्ये त्यांनी राहून पुष्कळ सारी कामं केली, पण आता महेश्वरचं आणखी एक महत्व, त्या तिथे निवास करायला राहिल्या खरी, पण त्याच्यामध्ये किती महत्वाचं होतं पहा. आपण हे पाहतो की त्यांनी पूर्ण भारतामध्ये देवांची देवस्थानं निर्माण केलीत, पुष्कळांच्या सुधारणा केल्यात, तीर्थस्थानामध्ये जितक्या जितक्या असतील त्या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वखर्चाने गंगाजल पाठवण्याची व्यवस्था केल्या, अन्नछत्र काढली, आणखीन आणखीन धर्मशाळा काढल्या इत्यादी कितीतरी त्यांनी कामं केली. मी सर्व कामांची वर्णन करत नाही, पण सर्वांना माहिती आहे अहिल्याबाईंनी काय काय कार्य केले त्याची एक संक्षिप्त जाणकारी म्हणून ती तुम्हाला कळली जाईल. आणि याशिवाय अहिल्याबाईंनी महेश्वरला आणखी ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की त्यांनी विणकर लोकांना तिथे बसवलं की तिथे, आणि ते साडी उद्योग, महेश्वरचा साडी उद्योग प्रसिद्ध झालेला होता, अहिल्याबाईंनी ते सुद्धा केलेलं आहे. आणि आता याच्यानंतरच अहिल्याबाई तर केलं, पण त्याच्यानंतर सुद्धा काय झालं, यशवंतरावांच्या पत्नी कृष्णाबाई उर्फ केशरबाई यांनी अहिल्याबाईंची छत्री, म्हणजे यशवंतरावांनी सुरुवात केली होती पण ते मध्ये निवर्तल्यानंतर कृष्णाबाईंनी अहिल्याबाईंची छत्री निर्माण केली. 34 वर्षात जवळजवळ लागून ते गेले. आणि एक आणखी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल, हे सर्वांना माहिती आहे की अहिल्याबाईंनी आपल्या सुपुत्राला हत्तीच्या पायी देऊन, ही किंवदंती आहे, पण ते का घडलं असं जर विचारलं तर मला असं वाटतं पुष्कळांना कदाचित माहिती असेल, पण मी माझ्या सोयीने किंवा एक माझ्या कल्पनेने जे रंगवलं ते असं आहे की यशवंतरावांचे भाऊ विठ्ठलराव होते. विठ्ठलरावांचं आणि यांचं सख्य असल्यामुळे यांनी बरोबरी युद्धही केली वगैरे वगैरे सर्व आहे. परंतु बाजीराव पेशव्यांच्या म्हणजे पेशव्याकालीन व्यवस्थेमध्ये विठ्ठलरावांना शनिवार वाड्याच्या समोर पकडून आणलं आणि त्यांना हत्तीच्या पायी दिलं. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. आता काय होतंय, प्रसंग आणि स्थिती पहा. एकीकडे अहिल्याबाईंची छत्री आणि अगदी अपोजिट समोर विठ्ठलरावांची छत्री आहे ना. लोकांमध्ये भ्रम हा झाला की अहिल्याबाईंची छत्री बनवली, तिच्या पुत्राची छत्री बनली असेल आणि म्हणून त्या व्यक्तीला हत्तीच्या पायी देऊन पेशव्यांनी मारलं, अहिल्याबाईंच्या पुत्राला मारलं. म्हणजे विठ्ठलराव आणि अहिल्याबाई यांचा काय संबंध होता हे त्या लोकांना माहीत नव्हतं कदाचित. आणि अशी ही एक अफवा किंवा एक असा एक प्रकार पडला की अहिल्याबाईंनी आपल्या पुत्राला म्हणजे <clears throat> माल्यरावांना हत्तीच्या पायी दिलं. हे कदाचित माझं कल्पना नाहीये की कदाचित या घटनेमुळे हा दुष्प्रचार झालेला आहे. आता आणखीन एक मजा आहे त्याच्यामध्ये की याच्याबरोबरच अहिल्याबाईंची स्तुती करणारा मोरोपंत प्रसिद्ध कवी उत्तर हिंदुस्थानातून येऊन गंगाजली वगैरे पाहिल्यानंतर त्यांनी पाहिलं की अरे बापरे, अहिल्याबाईंनी इतकं इतकं केलं इथे. त्या आल्यानंतर त्यांनी स्वतः अहिल्याबाईंची भेट घेतली आणि तिथे देवी अहिल्याबाई तू जगत्रात तंड्या वगैरे जे ते त्यांचं एक काव्य आहे 10-15 ओळींचं, ते त्यांनी तिथे रचलं. तर ही झाली याच्या कृपया. आता मी थोडंसं याच्या आणखी एक सांगतो, ते हे की अनंत फंदी, जसं आता कोणीतरी मला असं वाटतं विचार केला होता की अनंत फंदी नावाचा शृंगारिक कवी संगमनेरचा, तो अहिल्याबाईंना भेटायला गेला. आणि त्यात वेळी काय होतं माहिती आहे का, त्यावेळेला जिकडे तिकडे जंगल होतं, वाटा अगदी रानावनातून होत्या. तो गेला, त्याला बरोबर त्या तिथल्या भिल्ल किंवा ते दुसऱ्या जातीवाल्यांनी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याचं सर्व सांगितलं, त्याला डफवत होता आम्हाला बघा. तो जेव्हा आला आणि त्याला सांगितलं की मी अहिल्याबाईंचं दर्शन करायला आलोय, तर त्यांनी बरोबर त्यांना पाठवलं. अहिल्याबाईंच्या समोर त्यांनी आपला जो शृंगारिक काव्य होतं ते वाचलं आणि अहिल्याबाईंनी त्यांना थांबवून घेतलं. थांबा, या शृंगारिक काव्य करण्यापेक्षा तुम्ही जर देवभक्तीची, ईश्वर आराधनेची जर काही केली असेल तर ते करा. आणि त्यांना जे एकंदरीत जो उपदेश दिला अहिल्याबाईंनी, तर त्यांना म्हणजे आनंद फंदींना ते कळलं आणि त्यांना समजलं की या बाईंचं असं आहे, तर त्यांनी लागलीच आपला डफ फोडला आणि फक्त त्या परिसराचं, घाटाचं आणि महेश्वरचं वर्णन त्यांनी आपल्या याच्यामध्ये करून दाखवलं. ही एक अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आणि राघोबा दादांविषयी तर आपल्याला माहिती आहे की त्यांनी अहिल्याबाईंनी स्वतः तिथे आपण या लढायला मी तयार आहे, कारण पुत्र गेले होते ना, तर त्याचं हे झालं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर आपली सेना त्यांनी तयार केली आणि त्यांना सांगून दिलं की आपण येत असाल तर व्यवस्थित या, आणि जर सेना असेल तर मी पूर्णपणे माझी सेना तयार आहे. आणि ते जे शब्द सर्वांना माहिती आहेत, तुमची हार झाली तर तुम्ही तोंड दाखवण्याच्या रक्षात नाही राहाल, आणि माझी हार झाली तर स्त्रीच्या विरुद्ध जिंकलात, असं जे भाग्य होतं. परंतु अहिल्याबाईंनी त्यांना बोलवलं, 8 दिवस त्यांना आपल्या घरी म्हणजे महेश्वरमध्ये ठेवलं. आणि एक अत्यंत महत्त्वाचं ते हे की अहिल्याबाईंनी ते बांधवल्यानंतर अहिल्याबाईंनी इंदोरमध्ये, इंदोरचं आम्ही म्हणतो पण इंदोरमध्ये अहिल्याबाई माझ्या माहितीप्रमाणे फक्त 3-4 दिवसच आल्या होत्या, म्हणजे वेगवेगळ्या वेळेला, एकाच वेळेला नाही. आणि अहिल्याबाईंनी स्वतः इंदोरमध्ये येऊन श्वसूर, पती आणि पुत्र या तिघांच्या छत्र्या एकाच ठिकाणी, छत्रीबाग म्हणतो आम्ही त्याला, त्या ठिकाणी वाजवून ठेवलेल्या आहेत. तर हे झालं महेश्वरचं छोटंसं वर्णन. आणि एकच गोष्ट आणखी महत्त्वाची आहे अजून आम्ही म्हणतो, ते म्हणजे हे की पूर रान एरिया होता तो, आणि त्याच्यामध्ये आपल्या प्रजेला नुकसान होतोय, प्रजा लुटली जाते. अहिल्याबाईंनी एक प्रण केला की ज्या एका व्यक्तीकडून किंवा ज्या वीर पुरुषाने हा बंदोबस्त केला, म्हणजे रानावनातून जाणाऱ्या लोकांना लुटायचं, त्यांना मारायचं, ठोकायचं, असबाब घेऊन घ्यायचे, <clears throat> त्या व्यक्तीला जो यांची व्यवस्था करेल त्याला मी मुक्ताबाईशी म्हणजे त्यांच्या पुत्रीशी लग्न करून देईन, असा हा व्यक्ती कोण असेल तर तो फणसे गुरुचा होता. तर असं ह्या सर्व गोष्टी ह्या महेश्वरात घडलेल्या आहेत. मी इतिहास सांगत नाही, पण महेश्वराचं महत्त्व काय होतं या सर्व गोष्टी तिथे घडलेल्या आहेत आणि त्या सर्व अहिल्याबाईंच्या काळात घडलेल्या आहे. याकरता मी याच्याकरता पहिला घेतलंय. त्याच्यानंतर मी येतो इंदूरला. इंदूरमध्ये परमारकालीन इंद्र नावाचा एक व्यक्ती होता म्हणून इंदूर नाव पडलं, हा भाग वेगळा. परंतु एवढं लक्षात असू द्या की इंदूरमधले कितीतरी गोष्टी झाल्या, कारण अहिल्याबाईंचं निवास जरी महेश्वरला असता तरी त्यांचं कार्यालय कंपेल नावाच्या एका गावामध्ये होतं. ते गाव मग त्यांनी सोडलं आणि इंदूरमध्ये आलं. इंदूरमध्ये राजवाडा जो निर्माण केला तो मल्हाररावांनी, म्हणजे हे मल्हारराव नाही, दुसरे मल्हारराव जे सेकंड होते त्यांनी तिथे निर्माण केला होता, मल्हाररावांचं तिथे होतं. हा, एवढं खरं की मल्हाररावांनी राजधानी इंदूरच्या आसपासचे जे परगणे होते तिथे मिळवली, कारण ते शूरवीर होते, त्यांनी सर्व केलं आणि म्हणून मिळवून दिली, म्हणून ते इंदूर प्रसिद्ध आहे. आणि आजही इंद्रेश्वर नावाचं एक मंदिर आहे, ते मल्हाररावांच्या म्हणजे यांच्या नंतरच्या राजांनी तिथे बांधलं आणि म्हणून ते इंदूर एक प्रसिद्ध झालेलं आहे. राजवाडा आज इंदूरचा मानबिंदू झालेला आहे. तो मानबिंदू होळकर घराण्यातून झालेला आहे, राजवीच झाले. आजची नंतरची स्थिती अगदीच वेगळी होती. आपल्यालाही माहिती आहे की आता अधिकांश लोकांना आपल्या यशवंतराव म्हणजे प्रथम यशवंतरावांची माहिती आहे की यशवंतरावांनी थेट शिंद्यांकडे सुद्धा आणि इकडचे सुद्धा आणि फार लांबपर्यंत म्हणजे रणजित सिंगाशी सुद्धा त्यांनी आपला सहभाग केला होता. त्यांना सांगितलं होतं की इंग्रजांना पळवायचं असेल तर तुम्ही मदत करा, रणजित सिंगाला सांगितलं होतं. आणि एवढं सांगितलं की जर तुम्ही मदत करणार असाल तर मी शीख धर्म आपणाला सुद्धा आहे. तो शाह आलमने त्याला सांगितलं होतं की मी मुस्लिम धर्म सुद्धा तयार आहे, पण इंग्रजांना पाहायला पाहिजे. म्हणजे इंग्रजांचा खरा धोका आपल्या भारतात आहे किंवा आपल्या संस्थानिकांवर आहे हे यशवंतरावांनी ओळखलं होतं आणि त्याकरता त्यांनी हे सर्व अपराध केले होते. आणि शेवटी ते जमलं नाही तर म्हणून त्यांनी आपली राजधानी किंवा आपलं स्थान रामपुरा महितपुराला ठेवलं होतं आणि तिथे त्यांनी तोफेच्या गोळ्याचे संस्थान निर्माण केलं होतं. तो पूर्ण म्हणजे ते संजनन माल लेख आणि हे पळवलं आणि लॉर्ड वेलस्ली सारख्या व्यक्तीला कंपनीने त्यावेळेला राज्य जरी नव्हतं तरी कंपनीने सांगितलं की तुमच्याशी काही हा यशवंतराव आवरले जात नाही, तुम्ही आता वापस जा. तर लॉर्ड वेलेस्लीला त्याला परत वापस पाठवलं. अशा या महत्त्वाच्या सम्राट इथे होतं. आणि याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, रामपुरा आणि भामपुरा. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आजपर्यंत आपण अलीकडच्या काही दिवसापासूनच यशवंतरावांवर हे करतो, परंतु मी आपल्याला एक थोडीशी माहिती देऊ इच्छितो की 1935 मध्ये झालेल्या इंदूरच्या स्थापन झालेल्या श्री क्षत्रिय धनगर सेवा संघ या संस्थेकडून 1940 पासून प्रथम यशवंतराव होळकरांचा निर्वाण दिवस आणि जन्मदिवस ते साजरा करीत आहेत. आणि माझ्याकडे 1940 पासून अजूनपर्यंत कोण कोण अध्यक्ष झालेत, कोण कोण वक्ता होते यांची पूर्वसूची मी सचिव असताना तिथे प्रकाशित सुद्धा केली होती. म्हणजे यशवंतरावांविषयीचा जो ओढ होती ती तिथे 1940 पासून सुरुवात झालेली आहे आणि ती तिथे अद्याप अशी आहे. तर यशवंतरावांविषयी आपण हे पाहता की त्यांनी उज्जैनवर आक्रमण केलं आणि त्याच आक्रमणाचा परिणाम काय झाला, तर इंदोरचा वाडा सर्जेराव घाटग्यांनी येऊन जाळून टाकला. काहीसाच भाग जाळला पण आक्रमण करून झाला. यशवंतरावांनी काय केलं की त्यांना पुन्हा इथे पकडलं आणि एक गडबडी नावाचं एक स्थान आहे, गडबडी म्हणजे आपण गडबड म्हणतो ना तसं स्थान आहे ते, तिथे येऊन त्यांना खूप चोपलं आणि त्यांना पळवलं. तर अशा या सर्व गोष्टींचा उल्लेख याच्यामध्ये व्हावा इतकंच माझं एक म्हणणं होतं. आणि आता एक आदिवासी हा क्षेत्र मी पुन्हा घेत नाही, कारण आदिवासीविषयी पुष्कळ आपण ऐकलं आणि पुष्कळ अजून सांगतील त्याच्याबद्दल आहे. पण हा जो सर्व इतिहास आहे हा इतिहास खरोखर एक महत्त्वाचा आहे. आणि पुन्हा आता मी दुसरा थोडासा अंश याच्यामध्ये परिवर्तन करतोय की या संस्थेशी म्हणजे श्री क्षत्रिय धनगर सेवा संघाशी मी बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1953 पासून जवळजवळ सतत त्याच्यामध्ये मी अधिकारी राहिलो, सचिवही राहिलो आणि वगैरे वगैरे केलं. आणि त्यानंतर असं वाटू लागलं की हे समाजकारण थोडंसं त्रासदायक आहे. मी पुष्कळ म्हणजे 1953 नंतर सर्व समाजाला वाहून घेतलं होतं, त्यामुळे झाडू निघाल्यापासून माझी तयारी होती आणि त्यावेळेला मी लहान असल्यामुळे ते सुद्धा केलेलं आहे. आणि आता सध्याशी 1994 पासून 1995 पासून मी सचिव आहे आणि 1994 पासून वर्तमान लोकसभा अध्यक्ष श्रीमती सुमित्रा महाजन या माझ्या अध्यक्ष आहेत आणि सध्याशी मी एक सचिव आहे. पण एक हे आहे की त्या राजनीतीत आल्या म्हणून नाही, तर त्या राजनीतीमध्ये नव्हत्या त्या राजनीतीमध्ये नव्हत्या तेव्हापासून माझी त्यांची ओळख आहे. आणि मी तिथे कार्य करताना त्यांच्यानी जे महिला संमेलन व्हायचं, जसं आता आपलं एक छोटंसं का होईना पण महिला आपण संमेलन केलं, त्यांना बोलायचे जग दिले, असेच अहिल्याबाईंच्या उत्सवामध्ये आम्ही असे प्रकारचे करत आहोत. आणि हे इतकंच मला थोडंसं सांगायचं होतं. 15 मिनिटाचा मला वेळ दिला आहे, तर कदाचित मला असं वाटतं की आत्मश्लाघा न करताना मी आपली इथे रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय अहिल्या.